नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Amit Sureshrao Dhande. मित्रांनो, नेहमीप्रमाणे घेऊन आलो तुमच्यासाठी एक स्वरचित कविता. आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे मोबाईलची किमया. मोबाईलची किमया. काय सांगू राजे हो मोबाईलची किमया, काय सांगू राजे हो मोबाईलची किमया, मोबाईल पायी वेडी झाली सारी दुनिया. काय सांगू राजे हो मोबाईलची किमया आणि मोबाईल पायी वेडी झाली सारी दुनिया. पहाटेपासूनही झोपेतोवर लागतो मोबाईल, पहाटेपासूनही झोपेतोवर लागतो मोबाईल, उठताना मोबाईल आणि बसतानाही मोबाईल, उठताना मोबाईल बसतानाही मोबाईल. मोबाईल झाला आहे आमचे सर्वस्व, मोबाईल झाला आहे आमचे सर्वस्व, याचेच तर आहे सर्वत्र वर्चस्व. मोबाईल झाला आहे आमचे सर्वस्व, याचेच तर आहे सर्वत्र वर्चस्व. मोबाईलमुळेच होत आहे अध्ययन नि अध्यापन, मोबाईलमुळेच होत आहे आज अध्ययन नि अध्यापन, यावरच होत आहे विद्यार्थ्यांचे मूल्यमापन, या मोबाईलद्वारेच होत आहे विद्यार्थ्यांचे मूल्यमापन. भ्रमणध्वनी यंत्रामुळे मुलं झालीत ॲक्टर, भ्रमणध्वनी यंत्रामुळे, मोबाईलमुळे, अँड्रॉइड मोबाईलमुळे मुलं झालीत ॲक्टर, स्टेटस तयार करूनही बनलिया डायरेक्टर, स्टेटस तयार करूनही बनलिया डायरेक्टर, रील्स तयार करूनही बनलिया डायरेक्टर. सेल्फीच्या नादात कित्येक झाली ॲडमिट, सेल्फीच्या नादात कित्येक झाली दवाखान्यात ॲडमिट, काहींना तर मिळाली कायमची एक्झिट, काहींना तर मिळाली कायमची एक्झिट. हाती मोठा मोबाईल ही तर आहे आजची फॅशन, हाती मोठा मोबाईल ही तर आहे आजची फॅशन, या फॅशनचं आहे सर्वांनाच पॅशन, या फॅशनचं आहे राजे हो सर्वांनाच पॅशन. मोबाईल असणे म्हणजे जणू काही नवशिक्षित, मोबाईल असणे म्हणजे जणू काही नवशिक्षित, नसेल मोबाईल तर समजतात अशिक्षित. मोबाईल असणे म्हणजे जणू काही नवशिक्षित, मोबाईल नसणे तर समजतात अशिक्षित. मोबाईलमध्ये गुगल म्हणजे माहितीचा खजिना, मोबाईलमध्ये गुगल म्हणजे माहितीचा खजिना, कितीही वापराल तरी होत नाही रिता, मोबाईलमध्ये गुगल म्हणजे माहितीचा खजिना, कितीही वापराल तरी तो रिता होईना, तरी तो खाली होईना. मोबाईलचा वापर आहे काळाची गरज. मान्य आहे मित्रांनो, मोबाईलचा वापर आहे काळाची गरज, त्याचा अतिवापर आहे विनाशाचे गमक. मान्य आहे, मोबाईलचा वापर आहे काळाची गरज, परंतु त्याचा अतिवापर आहे विनाशाचे गमक, विनाशाचे कारण. मोबाईल आहे मित्रांनो दुधारी तलवार. मोबाईल आहे दुधारी तलवार, विसरू नका तरुणांनो, त्याच्या आहारी तुम्ही जाऊ नका. मोबाईल आहे दुधारी तलवार, विसरू नका तरुणांनो, त्याच्या आहारी तुम्ही जाऊ नका. मोबाईल आहे गरजेपुरता आवश्यक. मोबाईल आहे गरजेपुरता आवश्यक, त्या पलीकडे तो ठरतो विनाशक. त्या पलीकडे तो ठरतो विनाशक. मोबाईलमुळे बिघडतो सामाजिक सलोखा. मोबाईलमुळे बिघडतो सामाजिक सलोखा, त्यामुळेच तर कळतो शत्रूचा इरादा. मोबाईलमुळे बिघडतो सामाजिक सलोखा, त्यामुळेच तर कळतो शत्रूचा इरादा. कंपन्यांनी लावली आपल्याला चटक. माहित आहे मित्रांनो, कंपन्यांनी लावली आपल्याला चटक, जेवता झोपता पाहतो आम्ही टकमक. कंपन्यांनी लावली आपल्याला चटक, अन जेवता झोपता पाहतो आम्ही टकमक टकमक टकमक. मोबाईलमुळे तरुणाई भरकटली. मोबाईलमुळे तरुणाई भरकटली, लाईक डिसलाईकची कॉम्पिटिशन लागली. मोबाईलमुळे तरुणाई भरकटली अन लाईक डिसलाईकची कॉम्पिटिशन लागली. आमच्या बालवयात नव्हते मोबाईलनी इंटरनेट. आमच्या बालवयात नव्हते मोबाईलनी इंटरनेट. कबड्डी अन खो खो, कबड्डी अन खो खो होते आमचे एंटरटेनमेंट. आमच्या बालवयात नव्हते मोबाईलनी इंटरनेट, कबड्डी अन खो खो होते आमचे एंटरटेनमेंट. तरुणांनो तरुणांनो मोबाईलपेक्षा पुस्तकांशी नाते जोडा. मित्रांनो, मोबाईलपेक्षा पुस्तकांशी नाते जोडा, मोबाईलचा गैरवापर तुम्ही टाळा. मित्रांनो, तुम्हाला विनंती, मोबाईलपेक्षा पुस्तकांशी नाते जोडा, मोबाईलचा गैरवापर तुम्ही टाळा. नातेवाईकांना आणि मित्रांना जीव लावा. आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना जीव लावा. मित्रांनो, अनमोल हे आयुष्य, अनमोल हे आयुष्य तुम्ही सन्मार्गी लावा.
मित्रांनो, नातेवाईकांना आणि मित्रांना जीव तुम्ही लावा, अनमोल हे आयुष्य तुम्ही सन्मार्गी लावा, अनमोल हे आयुष्य तुम्ही सन्मार्गी लावा. अशी मित्रांनो ही मोबाईलची किमया. आशा करतो ही एक छोटीशी कविता तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद मित्र.